पुण्यात जर बघितला, जैन समाजाची अ, जमीन हडपवण्याचे प्रकार काही नेत्यांकडनं तिथं होत आहेत. तसंच आज Amit Shah ज्या अ, कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत, त्या कार्यालयाची जमीन सुद्धा वादातली जमीन आहे. कदाचित Amit Shah साहेबांना त्या गोष्टीची माहीत नसेल, पण राज्यातले काही नेते हे फसवाफसवीचं काम तिथं करतायत. जमिनीचा मोठा व्यवहार सुरू आहे, करप्शन सुरू आहे, गुंडांच्या पाठीमागे हे सरकार आहे आणि हे पैसे म्हणजे पैसे खाणारे जे गुंड आहेत, महारथी आहेत, जसं Bivalkar यांच्या पाठीमागे सुद्धा पुली अ, प- प्रशासन नाहीतर शासन आहे असं आमचं ठाम मत आहे.
या जागेमध्ये होत्या. एक एक अडचण आम्ही दूर केली आणि हळूहळू ही जागा आपण त्या ठिकाणी मिळवली. काही लोकांनी त्याच्यावरही प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. त्यांना मी सांगतो, भारतीय जनता पार्टी काचेच्या घरात राहत नाही. हमारे ऊपर पत्थर फेकने का प्रयास मत करो. आम्ही नीट सगळ्या परवानग्या घेत, सगळ्या प्रकारचे पब्लिक नोटिफिकेशन असेल, नोटिसेस पाठवणं असेल, जे जे करावं लागतं ही प्रत्येक गोष्ट करून भारतीय जनता पक्षाने स्वतःचे पैसे खर्च करून ही जागा विकत घेतलेली जागा आहे. त्यामुळे ज्या लोकांना जागा बळकवण्याची सवय आहे त्यांनी आम्हाला प्रश्न विचारू नये, हे अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो.